जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक तेवीस. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये मनुष्याला भ्रमाची उत्पत्ती कशी होते आणि तो भ्रम कसा नाहीसा करता येईल याबाबत सांगत आहेत. काही दिसे अकस्मात, तेथे आले वाटे भूत, वाया पडावे संदेही, मुळी तेथे काही नाही, पुढे देखता अंधार, तेथे आला वाटे भार, झाड झुडूप देखिले, तेथे वाटे कोणी आले, रामदास सांगे खूण, भीतो आपणा आपण. या अभंगामध्ये समर्थ रामदास स्वामी आपणास सांगत आहेत की मनुष्य प्राण्याला भ्रम का निर्माण होतो आणि तो कशा प्रकारे नाहीसा केला जाऊ शकतो हे सांगत आहेत. काही वेळेला कुठे जाताना अचानक आपल्याला अस्पष्ट स्वरूपात एखादी आकृती दिसते आणि ते भूत असावे असा आपणास भ्रम निर्माण होतो. रस्त्यावरून अंधारात आपण ज्यावेळी जात असतो तेव्हा उगीचच कोणीतरी आपल्या समोरून येत आहे असे वाटते. वनामधील सजीव झाडे आपणास प्राण्यासारखी भीतीदायक वाटत असतात. श्री समर्थ पुढे सांगतात की ज्या ठिकाणी काही नसताना काहीतरी असल्यासारखे वाटत असते, हा सर्व कल्पनेचा खेळ आहे. आपण जेव्हा आपल्या सावलीला आपणच घाबरत असतो त्यामधीलच हा प्रकार आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.